नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाथर्डी पोलीस ठाण्यात संपत बाबासाहेब दराडे, राहणे पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी यांच्या विरुद्ध आरती नितीन वाघमारे समक्ष पाथर्डी पोलीस ठाण्यात हजर होऊन लेखी फिर्याद दिली की, मी आरती नितीन वाघमारे, व्यवसाय शेती, राहणार पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मी वरील ठिकाणी पती नितीन, सासरे, सासू, दोन मुलं असे आम्ही एकत्र राहतो व शेती व्यवसाय करून कुटुंबाची उपजीविका भागवितो. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता मी आमच्या गावातील नागनाथाच्या मंदिराजवळ असलेल्या हापशावर पिण्याचे पाणी आणण्यासाठी गेले असता आमच्या गावातील संपत बाबासाहेब दराडे, राहणार पिंपळगाव टप्पा व पाथर्डी हा माझ्या जवळ आला व म्हणाला की, तुझा नवरा कुठे गेला आहे असे विचारल्यास मी त्यास सांगितले की माझा नवरा बाहेर गेला आहे. तेव्हा तो मला म्हणू लागला की तुम्ही मांगाच्या बाया दिसायला खूप छान असतात, तू मला लई आवडतेस असे म्हणून त्याने माझ्या हाताला धरले आणि लज्जा वाटेल असे कृत्य करू लागला. तेव्हा मी त्यास म्हणाले की तू माझ्या हातास धरलेले सोड, मला घरी जाऊ दे असे म्हणाल्यानंतर त्याने माझा हात सोडला व म्हणाला की तू कोणाला काही सांगितले तर तुझ्याकडे पाहून घेईन असे म्हणाल्याने मी आमच्या राहत्या घरी गेले. त्यानंतर मी झालेला प्रकार माझ्या नवऱ्याला सांगितला, परंतु रात्र झाल्याने आम्ही पोलीस स्टेशनला आलो नाहीत व आज रोजी पाथर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी आलो आहोत. म्हणून माझी संपत बाबासाहेब दराडे, राहणार पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी याच्या विरुद्ध फिर्याद आहे व खरी आहे. ही दिलेली फिर्याद माझ्या सांगण्याप्रमाणे टंकलिखित केली असून ती मी वाचून पाहिलेली आहे व बरोबर आहे. तरी साहेबांना अशी विनंती आहे की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
माझं नाव वाघमारे नितीन नवनाथ, गाव पिंपळगाव टप्पा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. संपत बाबासाहेब दराडे हा माझ्या बायकोला पाण्याला जाताना अडवलं व त्यांना जाताना हापशापाशी जातीवाचक शिवाय देऊन तिचा हात पकडला. नंतर मग तो म्हणला की तो म्हणला रात्रीचं मला तुझ्यापाशी झोपायला यायचं, तू जर कोणाला सांगितलंस तर मी रात्री तुझ्या नवऱ्याला मारेन. मग हे मला तिने उशिरा सांगितलं. रात्री रात्र झाल्यामुळं मी पोलीस स्टेशनला येऊ शकलो नाही. मग मी सकाळी फिर्याद द्यायला आलो. फिर्याद द्यायला आल्यानंतर संपत दराडेची बायको, त्याची आई आणि सा- त्याचा भाऊ त्यांनी मला स्टँडवर मारहाण केली व सरपंचाला हा मी विषय सांगितला होता. तर सरपंच बी काय बोलले, तुझा विषय काय असेल तू बघ, तो काय आमचा ऐकत नाही. आणि त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गाडी करून निघालो. त्यांनी गाडीवाल्याला धमकी दिली की तू जर गाडी घेऊन गेला तर मी तुझी गाडी पेटवून देईन. त्यानंतर गाडीवालाही माझ्या संग काय आला नाही. मग मला प खूप प्रयत्न करून करून दहा वाजता एस टी भेटली आणि त्या बसने मी पोलीस स्टेशनला आलो. तर आमच्या गावचे सरपंच बोलले की तू कुठं पण जा, तुझी कंप्लेंट कशी घेते ना ते बघतो मी. आणि त्यानंतर मी पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला काय माझी कंप्लेंट लवकर घेतली नाही.
मी रात्री सहा वाजता आठ वाजेपर्यंत तिथं बसलो. माझी आठ वाजता कंप्लेंट घेतली. पी आय साहेब आल्यानंतर माझी कंप्लेंट घेतली. तोपर्यंत माझ्यापाशी सरपंच होते. सरपंच मला खूप प्रयत्न केला की तू माघारी घे, माघारी घे, तुझ्या मा सरपंच बोलला की तुझ्यावर अन्याय झाला आहे, पण तू एक वेळा त्या अन्यायाला सोडून दे, तू माझं ऐक. पण मी काय त्या सरपंचाचं ऐकलं नाही आणि मी त्या त्या संपत बाबासाहेब दराडे आरोपीवर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर तो मला दोन तीन वेळा फोनवर धमकी दिली, प्रत्यक्ष येऊन धमकी दिली, घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला जर तू कंप्लेंट घेतली नाही तर मी तुला जीवे मारीन किंवा गावात राहून देणार नाही. एवढं संपत दराडे. आणि आज पण मला त्याचा कॉल आला होता की तू फक्त गावात येऊन दाखव, मी तुझी हातपाय तोडून तुझ्या आईबापाचे पण हातपाय तोडणार, तुझा वडील आहे ना, तू फक्त दोन वाजेपर्यंत गावात थांबव, दोन वाजता येऊन मी त्याचे हातपाय मोडून टाकणार.
काल काय झालं ते सांग.
मी ओपन चॅलेंज देऊन असा संपत दराडे मला आजही बोलला. आणि मी त्याच्यावर ॲट्रॉसिटीची गुन्हा दाखल केला. तो गुन्हा गुन्ह्यासाठी तो मला बार बार म्हणतो की तू गुन्हा बाजूला घे, मागं घे, नाहीतर मी तुला जीवे मारून टाकेन.
कालचं काय नाही सांगायचं.
आणि काल माझ्यावर प्राणघातक हल्ला केला. माझा पाय त्यांनी अचानक येऊन असे त्याच्याकडे लोखंडी रोड होती, लोखंडी रोडनी माझ्या पायावर त्यांनी वार केला. आणि पोपट बाबासाहेब दराडे असे दोघ जण भाऊ होते.
लोक आरोपीचे नाव काय, ज्याने हाणणारं नाव काय त्यांचं?
हाणणारे पोपट बाबासाहेब दराडे, संपत बाबासाहेब दराडे यांनी काल येऊन मला अचानक मागून येऊन मारलं. माझ्या डोक्यात एक रोड टाकला आणि माझ्या पायावर एक रोड टाकला. असे लोखंडी रोड होते त्यांच्याकडे.
त्याचे दोन नाव आहेत ते पण सांग ना.
आणि आणि त्या आरोपीचे दोन नाव होते, एक संपत किरवांदळे आणि एक संपत बाबासाहेब दराडे, असे दोन नाव आहेत त्याच्याकडे. आणि त्याच्याकडे येड्याचे सर्टिफिकेट आहे. तो ते येड्याच्या सर्टिफिकेटवर गावात दहशत करायला बघतो, गरीब समाज असा दाबून बघायला बघतो, गरीब समाजावर अन्याय करायला बघतो. आणि तो एस टी महाना महामंडळामध्ये आता नोकरीला लागलेला आहे. मी त्याला बोललो की तुझ्या संसारात मला काही गरज नाही माती घालायची, तर तो असा बोलतो की मी वेडा आहे, वेडा झालेलो आहे, माझ्याकडे वेड्याचे सर्टिफिकेट आहे, माझी नोकरी गेली तर मी काय तुला नोकरी गेली तर गेली चालेल, पण मी तुला काय सोडणार नाही. तर माझा एवढाच विषय आहे की याच्याकडे जर येड्याचं सर्टिफिकेट असेल तर हा गव्हर्नमेंटने नोकरीला कसा काय घेतला, कशामुळे घेतला, याची चौकशी व्हावी एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे.